मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूर सुद्धा या थोपटेवाडीच्या मैदानात दाखल होतोय. मोन्या दादा नमस्कार.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
तेजाला.
तेजा. कसं काय नियोजन लावलंय आज तेजाचं?
चांगलं नियोजन आहे आज.
किती वेळ गटात पळेल?
काय 30च्या नंतर.
30च्या नंतर. पहिल्यांदाच जोडी पळते काही का ह्या आधी पळली?
पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी. मामा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज खूप दिवसातनं मैदानात आलाय.
म्हणलं चला आता एका दिवशी आपण बी मैदान बघू.
आज लक्षाला घेऊन आलाय.
हा, लक्षाला लक्ष.
आज कसं काय नियोजन लावलंय?
आज म्हणजे नियोजन अजून मग कुठला पायरा आहे तो माहीत नाही.
पण कितव्या गटात पाहताना दिसेल काय?
आता तसं काय माहीत नाही अजून, मग पण चाललंय 35व्या गटात चाललंय.
35व्या गटात पाहताना दिसणार आहे.
हा.
मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. गोवा नमस्ते.
नमस्ते.
आज साहेबाला आणलाय.
हा.
कसं काय नियोजन आहे आज साहेबाचं का नानांनी केलं?
नानांनीच केलेलं आहे.
कितव्या गटात पाहताना दिसेल काय?
42 मध्ये.
आणि तास क्रमांक?
5.
5 मध्ये. शुभेच्छा.
धन्यवाद. चल.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
प्रवीण पोकळे, निरा.
आज कोणाला घेऊन आलाय?
चिक्या.
कसं काय नियोजन लावलंय आज?
नियोजन सांगितलं, गावचाच बैल आहे.
गावचाच बैल, गावचंच मैदान.
गावचंच मैदान.
सगळंच गावचं. ड्रायव्हर बी गावचाच का?
ड्रायव्हर पण गावचाच, सगळा गावचाच साज आहे.
सगळ्याच गावचाच. कितव्या गटात पळताना दिसेल?
पहिल्याच गटात आहे.
आणि तास क्रमांक?
एक पब्लिक नाही.
पब्लिक नाही.
हा, बैलच पब्लिकचा आहे.
बैलच पब्लिकचा आहे.
बैलच पब्लिकचा आहे.
काय नाव आहे?
चिक्या.
चिक्या. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
मित्रांनो, सासवडकरांचा बादल सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. ते नाव सांगा तुमचं.
नमस्ते. विकास वचकलवीर बादल म्हणून पहिले.
मित्रांनो, सासवडकरांचा बादल सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आज?
हाय नियोजन, आले आता पळायचं आता.
कितव्या गटात पळणार आहे?
आहे 36 मध्ये.
36 मध्ये. आणि तास क्रमांक?
4.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तर नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
ओमकार बोटे, फिल्टर.
तडवळे फलटण.
शाहीर.
शाहीर घेऊन आलाय आज. कसं काय नियोजन आहे आज शाहीरचं?
नियोजन चांगलं ते.
कितव्या गटात पळताना दिसेल?
9व्या गटात ते पळताना दिसेल.
आणि तास क्रमांक?
तास 3 तास आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा.
अमोल मोठे.
गाव आपलं?
निरा.
आज कोणाला घेऊन आलाय?
अर्जुन.
गावचंच मैदान आज?
गावचंच मैदान.
कसं काय नियोजन आहे आज?
हाय टॉपचं नियोजन आहे.
कितव्या गटात पळताना दिसेल?
सांगलीचा बैल आहे मला.
सांगलीचा बैल आहे.
एवढ्या लांबचा पायरा?
हा.
कसं काय केला?
वाघेरीचा.
वाघेरीचा बावरे आहे.
कितव्या गटात पळताना दिसेल?
45.
45.
आणि तास क्रमांक?
4.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
अभि भैया, नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
मार्तंड.
मित्रांनो, मार्तंड सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. आज कसं काय नियोजन आहे? भागातलंच मैदान आहे.
भागातला आहे, राघव आहे आपला, येडा राघव.
याडा राघव. पहिल्यांदाच जोडी पळते काय?
हो.
कुणी नियोजन केलेलं आजचं?
नियोजन आपणच.
किती गटात पळताना दिसेल?
बघू आता, पावत्या लागल्यात कडने, बघायचं काय ते नियोजन लावायचं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रथमेश.
गाव आपलं?
गोटावडे.
कोटावडे, मुळशी. मित्रांनो, मुळशीकरांचा मिल्खा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आज?
संत ड्रायव्हरने केलं.
किती गटात पळताना दिसेल?
10व्या.
आणि तास क्रमांक?
4.
पहिल्यांदाच जोडी पळते ही?
हां.
का आधी पळलेली?
नाही.
पहिल्यांदाच जोडी पळली. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.